श्रीराम समर्थ. समर्थ रामदास स्वामींनी उपासना करत असताना संपूर्ण भारताचेही भ्रमण केले. काशी, प्रयाग, अयोध्या, बद्रीनाथ, केदारनाथ अशा विविध ठिकाणी भ्रमण करत असताना सर्वात जास्त वास्तव्य साधारणतः अकरा महिने त्यांनी अयोध्येत केले. तसेच पंजाबमध्ये जाऊन शीख धर्मगुरूंनाही भेटले. मानस सरोवर येथे जाऊन त्यांनी प्रदक्षिणा सुद्धा केली. पुरीच्या जगन्नाथासहित दक्षिणेतही भ्रमण करताना त्यांनी विविध तीर्थांना भेटी दिल्या. असे तपस्वी समर्थ रामदास स्वामी मनाच्या श्लोकामध्ये पुढे सांगतात, वसे मेरुमांदार हे सृष्टिलीला, शशी सूर्यतारांगणे मेघमाला, चिरंजीव केले जनी दास दोन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. या जगतात सूर्य, तारे, पर्वत, सागर, नद्या, पशु, पक्षी इत्यादी सर्व काही, किंबहुना ही सर्व सृष्टीच भगवान परमात्म्याने निर्माण केलेली आहे. आपण कितीही बुद्धिवादी बनून विज्ञानाचा आधार घेऊन ते शोधण्याचा प्रयत्न जरी केला तरी काही प्रश्न असे असतात की ते प्रश्न म्हणूनच राहतात. ब्रह्मा, विष्णू, महेश यांपैकी विष्णूचा अवतार म्हणजेच श्रीराम प्रभू या सर्व सृष्टीचा आधार आहे. हे सर्व त्यानेच निर्माण केलेले आहे. ही सर्व रचना भगवंताचीच आहे. श्रीराम प्रभूंनी आपल्या दोन्ही दासांना म्हणजेच बिभीषण आणि हनुमंतांना चिरंजीव केले.
असा आपल्या दासांबद्दल अभिमान बाळगणारा भगवंत श्रीराम आपल्या भक्ताची, दासाची कधीही उपेक्षा करत नाही, कारण प्रभू भक्ताभिमानी आहे. म्हणून समर्थ म्हणतात, चिरंजीव केले जनी दास दोही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. श्रीराम समर्थ.